नाव भव्य काशिनाथ भोजने. आपण सर्व पाहुण्यांना माझा सप्रेम नमस्कार. आज सव्वीस जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाला गणराज्य असेही म्हणतात. आजचा दिवस प्रत्येक भारतीयांसाठी खूप आनंदाचा, अभिमानाचा आहे. सर्व भारतात आपला तिरंगा अभिमानाने फडकत आहे. उत्सव तिरंगांचा आभाळिया सजला, उत्सव तिरंगांचा आभाळिया सजला, नतमस्तक मी त्यांनी हा भारत देश घडविला. भारताची राज्यघटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली, म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार असे म्हणतात. आजचा दिवस आपल्या भारत देशाच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. आजपासून भारताची राज्यघटना चालू झाली. आजचा दिवस आपल्या अभिमानाचा, स्वाभिमानाचा आहे. सर्व भारतात आपला तिरंगा अभिमानाने नाही, सर्व भारतात सर प्रजासत्ताक राज्य सुरू झाले. प्रजासत्ताक म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य होय. भारत देश तुमचा, आमचा, सर्वांचा आहे. मला भारतीय असल्याचा गर्व आहे. नाही, लोकांनी लोकांसाठी चालवलेले राज्य होय. भारत देश तुमचा, आमचा, सर्वांचा आहे. मला भारतीय असल्याचा गर्व आहे. आपण सर्वांनी मिळून अधिक प्रगतशील बनवणे आवश्यक आहे. पुन्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.